36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अनेक शहरांमध्ये मोकाट जनावरे विविध ठिकाणी आपला आश्रय घेताना दिसतात. यातच अंजनगाव सुर्जी पंचायत समितीमध्ये निष्पाप गाय आपल्या वासराला जन्म देत असताना गायीला योग्य ठिकाण न भेटल्यामुळे वासरू गायीच्या पोटातच गतप्राण झालाय. तडफडत असलेली गाय तेथील काही नागरिकांना दिसली. त्यांनी तात्काळ डॉक्टर श्याम टाले यांना माहिती दिली. डॉक्टर टाले यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळावर दाखल झाले. गायीची परिस्थिती बघताच त्यांनी आपल्या टीमला पाचारण केलं. डॉक्टरांसमोर गायीचे प्राण वाचवणे हे एक प्रकारचं आव्हानच होतं. Doctor Shyam Tale, doctor Rajesh Gadge, doctor Nilesh Ingale, doctor Jitendra Nirmal, doctor Nagsen Abhyankar, doctor Deepmala Mehsar यांनी तब्बल 6 तास गायीवर शस्त्रक्रिया करून मृत पावलेले वासरू गायीच्या पोटातून बाहेर काढले आणि गायीचे प्राण वाचवले. पत्रकार रवींद्र वानखडे, अशोक पिंजरकर, मंगेश इंगळे, मनोज मेळे, उमेश काकड हे सुद्धा घटनास्थळावर तळ ठोकून होते. अंजनगाव सुर्जी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर, आरोग्य अधिकारी सुधीर डोंगरे लक्ष देऊन होते. हे डॉक्टर गायीसाठी एक देवदूतच ठरले.
चौखंडे जे आहे, उमेश चौखंडे, त्यांनी फोन केला मला सर्वप्रथम. तर मी दादा अशी अशी गाय झालेली आहे म्हणे, पण मी येवद्याला होतो, त्याच्यामुळं मला यायला उशीर झाला. तर मग माझे मित्र डॉक्टर गाडगे यांना मी पाठवलं. त्यांनी पाहिल्यावर त्यांनी प्रयत्न केले, परंतु ते बच्चं नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्य नव्हतं. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्ही आलो, मग आम्ही अजून परत प्रयत्न केले, गाईला औषधी उपचार लावला, सुजन वगैरे कमी होईल व तिची स्वतःची एनर्जी ताकद लागेल, पण ते शक्य झालं नाही. मग आम्ही 2 तास प्रयत्न केल्यानंतर मग आम्ही शेवटी अंतिमतः गाईला वाचवण्यासाठी आणि लोकांच्या आग्रहास्तव सीझर करण्याचा निर्णय घेतला. लोकांनी सहकार्य दाखवलं.
आता गाईच्या काही जीवाला धोका आहे का?
नाही, आता जवळपास ती गाय 99% आउट ऑफ डेंजर झालेली आहे. कारण आपण आता नंतर फक्त पोस्ट ऑपरेटिव्ह केअर घेणं फार महत्त्वाची आहे. तर ते हे चौखंडे आहे, कोल्हे आहे, यांनी म्हटलं की आम्ही काळजी घेतो. 4-5 दिवस तिची काळजी घेतली आणि ती निश्चितपणे बरी होऊन जाईल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.